कोल्हापूरचे भाग्यविधाते म्हणून ज्या राजाची ओळख आहे, अशा राजर्षींचे एक लोककल्याणकारी राजा, समाज सुधारक आणि समतेचे पुरस्कर्ते म्हणून असलेलं कार्य हे नेहमीच प्रेरणादायी राहिलंय. याच छत्रपती शाहू महाराजांचा एकशे एक्कावन्नावा जयंती सोहळा कोल्हापुरातील शाहू जन्मस्थळावर मोठ्या उत्साही वातावरणात पार पडलाय. या रयतेच्या राजाचा जन्म कोल्हापुरातील कसबा बावडा येथील ज्या ठिकाणी झाला, असे शाहू महाराजांचे जन्मस्थळ आजही कित्येकांना शाहूंच्या विचारांची प्रेरणा देत उभा आहे. शाहूराजांच्या वेशभूषेत बालचमू आणि अभिवादनाला आलेले शालेय विद्यार्थी यामुळे जन्मस्थळ परिसर गर्दीनं फुलून गेला होता. राजर्षी शाहू राजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागलच्या घाटगे घराण्यात जयसिंगराव आणि राधाबाई घाटगे यांच्या पोटी झाला होता. शाहू महाराजांचा जन्म झाला तेव्हा घाटगे कुटुंब सध्याचा कसबा बावडा पण पूर्वी कागलवाडी नावानं ओळखल्या जाणाऱ्या या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये वास्तव्यास होते. यावेळी शाहू राजांना एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी शाहू जन्मस्थळी आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार shahu maharaj छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील तसेच सर्व शासकीय अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या आजच्या एकशे एकवे जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून तमाम सगळे नागरिक येत असतात. आजसुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक, सर्वच लोक राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा, त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी येत असतात. देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार सव्वाशे वर्षापूर्वी देणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीच्या राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श, सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचा काम होऊ शकतंय अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे shahu maharaj हे कोल्हापूर नगरीचे आणि आम्हा सगळ्यांच्यासाठीचे खूप मोठं प्रेरणास्थान आहे. याच्या दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्यानिमित्तानं त्यांच्या विचाराचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्यकाळामध्ये ठेवा संपूर्ण देशभर आमत आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहूया.
तर लक्ष्मी विलास पॅलेस ही वास्तू आजही एखाद्या प्रशस्त वाड्याप्रमाणे त्याच दिमाखात उभे आहे.
संरक्षित स्मारक असा दर्जा राज्य शासनाकडून मिळाल्यानंतर या वास्तूचं जतन आणि सुशोभीकरण करण्याचं काम अद्याप सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर एकशे एक्कावन्नाव्या जयंतीच्या निमित्तानं या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये शाहू महाराजांच्या होलोग्राफिक इफेक्टच्या माध्यमातून दाखवल्या जाणाऱ्या डॉक्युमेंटरी शोचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.